मी जे सतत सांगत आलो, अरे सव्वाशे वर्ष राज्य केलेला हा महाराष्ट्र आहे या हिंद प्रांतावरती, तो विकला जातो, बिकाऊ आहे, त्यातली माणसं विकली जातात. आपलं सगळं जमीन बिमीन सगळं भाषा बिषा सगळ्या गोष्टी सोडून द्यायला तयार होतो, असा आपण आपला महाराष्ट्र आहे. कशासाठी पुतळे ठेवायचे शिवाजी महाराजांचे? डेकोरेशन म्हणून. या गोष्टी शिकवल्या या माणसाने आम्हाला. म्हणजे फारसी शब्द या महाराष्ट्रामध्ये असू नये याच्यासाठी स्वतःचा राजशब्द कोश काढणारा हा माणूस, ज्याने तुम्ही मराठीत बोललं पाहिजे म्हणून सांगितलं, त्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आमची भाषा विसरतोय, आमच्या जमिनी घालवतोय, आमचं सत्व घालवतोय, आमचा स्वाभिमान घालवतोय. एक बाबासाहेब पुरंदरेचं एक फार छान वाक्य होतं, ज्यावेळेला स्वाभिमान शून्य माणसं ज्यावेळेला होतात ना, त्याला उरतात फक्त जिवंत प्रेत. तुम्ही जिवंत प्रेतांसारखे असता कामा नयेत. हा महाराष्ट्र आहे, देशाला दिशा देणारा महाराष्ट्र आहे, त्याची स्वतःची दशा होता कामा नये. तुम्ही.